श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून साजरा केला जातो. तसेच भोगी या शब्दाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. याचप्रमाणे भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ तयार करून सवाष्णीला जेवायला बोलवतात आणि जर ते शक्य नसेल तर मग त्या पदार्थांचा शिदा तिच्या घरी दिला जातो. तर यालाच भोगी देणे असे म्हटले जाते. न खाई भोगी तो सदा रोगी असं आपण लहानपणापासूनच ऐकत आलो आहोत. आपल्या आईवडिलांनी, आजी आजोबांनी, आपल्या ज्येष्ठ मंडळींनी आतापर्यंत आपली भारतीय संस्कृती, परंपरा, सणवार, उत्सव हे जपत आणले आहे आणि पुढे पण ते जपलं गेलं पाहिजे हे आपलं कर्तव्य आहे. बरोबर ना मंडळी? तर त्या निमित्ताने आपल्याकडे प्रत्येक सणवार, व्रतवैकल्य, प्रथा का व कशी साजरी केली जाते याबद्दलचे संपूर्ण ज्ञानसुद्धा आपल्याला असणं गरजेचं आहे. आपले सणवार, उत्सव या पाठीमागे धार्मिक कारणं तर दडलेली आहेतच, शिवाय त्यामागे शास्त्रीय कारणंसुद्धा दडलेली आहेत. भोगी हा सण साजरा करण्यामागे अनेक कथासुद्धा सांगितल्या जातात. त्यामधीलच एक कथा म्हणजे बघा, असं म्हटलं जातं की इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पिकं पिकावी म्हणून प्रार्थना केली होती, म्हणून पिकं वर्षानुवर्ष अशीच पिकत राहावी या प्रार्थनेसह भोगी सण साजरा करण्याची प्रथा आहे. हिवाळ्याच्या मोसममध्ये सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा मिळतो आणि या मोसमात शेतकरी राजा भोगीची मिक्स भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेत असतो. बऱ्याच ठिकाणी या भाजीला खेंगट देखील म्हणतात. या सणाला सर्व प्रकारच्या भाज्या एकत्र करून ही भोगीची भाजी बनवली जाते. आता ही भाजी बनवत असताना आपल्याला चुकूनही एक भाजी जी आहे तर ती अजिबात ही भाजी बनवत असताना घ्यायची नाही. तर अशी कोणती एक भाजी आहे जी आपल्याला भोगीची भाजी बनवताना घ्यायची नाही, तर अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, भोगीच्या दिवशी सर्वप्रथम तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. या दिवशी अभ्यंग स्नान करायचं आहे. जर तुमच्या घराजवळ एखादी पवित्र नदी असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करा. जर शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरीच ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करण्याचा प्रयत्न करा. आणि या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये एक अतिशय महत्त्वाची वस्तू टाकायची आहे, तर ते म्हणजे अंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून आपल्याला अंघोळ करायची आहे. तर या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ आणि चिमूटभर हळद घालून आपल्याला स्नान करायचं आहे. तर हे स्नान केल्याने आपल्याला देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. त्याचबरोबर सर्व वाईट कर्म, वाईट भोग, अडचणी देखील या नष्ट होतात. म्हणून अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनीच या दिवशी चिमूटभर पांढरे तीळ हे आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आणि थोडीशी हळद टाकून या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे.
त्याबरोबरच हे स्नान करत असताना महिलांनी आपले केससुद्धा धुवायचे आहेत. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी केस हे धुतले जातात, म्हणून स्त्रियांनी अवश्य या दिवशी केस धुवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशी चुकूनही फाटके कपडे आपल्याला परिधान करायचे नाहीत. शक्य झाले तर नवीन कपडे अवश्य परिधान करा. तसेच भोगीच्या दिवशी आपलं घर, अंगण हे सुद्धा पूर्णपणे आपल्याला स्वच्छ करायचं आहे, कारण हा सण जो आहे तर तो आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वपूर्ण सण मानला जातो. आणि तुम्ही आपल्या वडीलधाऱ्या व्यक्तीकडून ऐकलं सुद्धा असेल की न खाई भोगी तो सदा रोगी, म्हणून घरातील सर्वांनी भोगीच्या भाजीचा आस्वाद आणि तीळ लावून केलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद हा आवर्जून घ्यायचा आहे, कारण भोगी हा सण तितकाच खास असल्यामुळे त्याचे महत्त्व देखील तितकेच आहे. आता भोगीची भाजी बनवताना खास करून कोणत्या भाज्या घेतल्या जातात, कोणत्या भाज्यांना जास्त महत्त्व आहे ते आपण पाहूयात. तर ही भोगीची भाजी बनवताना यामध्ये वाटाण्याच्या शेंगा म्हणजे ज्याला आपण मटर म्हणतो, त्याचबरोबर गाजर, वांगी, घेवडा, वाल्याच्या शेंगा, ओला हरभरा ज्याला आपण घाटे म्हणतो, बटाटा किंवा एखादी पालेभाजी, त्यामध्ये मेथीची भाजी वगैरे तुम्ही घेऊ शकता. तर ह्या सर्व भाज्या एकत्रित करून ही भोगीची भाजी तयार केली जाते. आणि या भोगीच्या भाजीमध्ये तिळाचे कूट आहेत किंवा मग शेंगदाण्याचे थोडेसे कूट, हे कूट घालून ही भाजी बनवली जाते. या भोगीच्या भाजीसोबतच तीळ लावून बाजरीची भाकरी करतात. बाजरीची भाकरी आणि तिळामध्ये उष्णता असल्यामुळे या दिवशी ही तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी आणि भोगीची खाण्याची पद्धत ही पूर्वीपासून चालत आलेली आहे. बघा, मकर संक्रांती हा सण हिवाळ्यात येतो आणि हिवाळ्यामध्ये भरपूर थंडी असते आणि आपल्या शरीराला हवे तेवढी उष्णता मिळावी म्हणून आपण या दिवसांमध्ये ही बाजरीची भाकरी, तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी आणि ही मिक्स भाजी खाण्याची पद्धत ही पूर्वीपासून आपल्याकडे पूर्वापार चालत आलेली आहे. त्यामुळे आवर्जून या दिवशी तुम्ही ही मिक्स भाजी आणि तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी ही आवर्जून खायची आहे. आता ही भोगीची भाजी बनवत असताना आपल्याला कुठलीही एक भाजी टाकायची नाही. तर त्यामध्ये बघा, भोगीची भाजी आपल्याला बनवत असताना त्यामध्ये चुकूनही कांदा आणि लसूण याचा वापर करायचा नाही, कारण कांदा आणि लसूण हे तामसी पदार्थ मानले जातात. त्यामुळे ही भाजी बनवत असताना कांदा आणि लसूण विरहित आपल्याला ही भोगीची भाजी बनवायची आहे, कारण या भोगीच्या भाजीचा नैवेद्यसुद्धा आपण देवाला दाखवतो, त्यामुळे कांदा लसूण विरहित आपल्याला ही भाजी बनवायची आहे. त्यामुळे तुम्ही ही भाजी बनवत असताना कांदा आणि लसूण याचा वापरसुद्धा चुकूनही करू नका. हिंदू धर्मात पूजा आणि उपवास करताना अनेक शाकाहारी गोष्टीसुद्धा खाण्यास मनाई केलेली आहे. प्रामुख्याने पूजापाठ करत असताना किंवा उपवास आपण करत असतो तर त्यामध्ये मांसाहार आणि तामसिक पदार्थ हे वर्ज्य मानले आहेत. हिंदू धर्मात पूजापाठ, उपवास या सर्व गोष्टींना खूप महत्त्व आहे.
तर तामसी पदार्थ कोणते आहेत? तर कांदा आणि लसूण हे तामसी पदार्थ मानले जातात. तर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडत असेल की कांदा लसूण उपवासाला किंवा कुठल्याही आपण जो पूजा करतो तर त्यामध्ये वर्ज्य का सांगितले जातात किंवा ते पूजा किंवा उपवास असेल तर त्यावेळेस खाऊ नये असे का सांगितले जाते? तर बघा, 3 वर्गांमध्ये भोजनाचे विभाजन केलेले आहे. वैदिक शास्त्रानुसार मनुष्याचे भोजन 3 वर्गात विभाजित करण्यात आलेले आहे. यामध्ये सात्विक भोजन, राजसिक भोजन आणि तामसिक भोजन असे भोजनाचे 3 प्रकार पडतात. प्राचीन काळापासून असे म्हटले जाते की मनुष्य जसे अन्न खातो तसे त्याचे वर्तन असते. अर्थातच आपण खात असलेल्या अन्नाचा परिणाम आपल्या वागण्यावर, बोलण्यावर, शरीरावर हा होत असतो. त्यामुळेच शास्त्रामध्ये उपवास करत असताना, पूजापाठ करत असताना सात्विक भोजन करण्याचा सल्ला देण्यात येतो. शिवाय तामसिक भोजन वर्ज्य मानण्यास सांगितले जाते. सात्विक भोजन कोणते आहे बघा, वैदिक शास्त्रानुसार ज्या अन्नात सत्वगुण जास्तीत जास्त असतात अशा भोजनाला सात्विक भोजन म्हणून संबोधले जाते. तर त्यामध्ये तूप, दूध, मैदा, हिरव्या पालेभाज्या, फळे या गोष्टींचा समावेश होतो. सात्विक भोजनामध्ये या सर्वांचा समावेश होतो. या पदार्थांचा भोजनात समावेश केल्यामुळे मन शांत राहते, शरीर निरोगी राहते आणि आपल्यामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे प्रत्येक पूजेत किंवा तुम्ही उपवास केला असेल तर त्यावेळेस सात्विक भोजन खाण्याचा सल्ला आपल्याला देण्यात येतो किंवा त्यावेळेस सात्विक भोजनच करावे असे सांगितले जाते. त्यानंतर भोजनाचा दुसरा प्रकार आहे राजसिक भोजन. वैदिक शास्त्रानुसार ज्या अन्नपदार्थामध्ये जास्तीत जास्त मसाले आणि तेलाचा वापर होतो त्याला राजसिक अन्न म्हणून ओळखले जाते. यामध्ये मटण, चिकन, अंडी, मासा यासारख्या मांसाहारी पदार्थांचा देखील समावेश केला जातो. हे पदार्थ पचनास जड असतात. शिवाय असे भोजन खाल्ल्याने शरीरात आळशी वृत्ती वाढते. त्यामुळे हिंदू धर्मात शुभ कार्यास असे पदार्थ हे निषिद्ध मानले जातात, म्हणजे असे पदार्थ खाऊ नये असे सांगितले जाते. यानंतरचा प्रकार आहे ते म्हणजे तामसी पदार्थ. ज्या पदार्थामुळे रक्तप्रवाह वाढतो किंवा कमी होतो अशा पदार्थांना तामसी पदार्थ म्हटले जाते. असे पदार्थ सेवन केल्याने मनुष्यात राग, अहंकार, चिडचिडपणा आणि द्वेष यासारखे भाव वाढतात. त्यामुळे हिंदू धर्मात पूजापाठ करत असताना उपवास केल्यावर असे पदार्थ खाऊ नयेत असे सांगितले जाते. त्यामुळे उपवास करताना कांदा लसूण खाऊ नये असे सांगितले जाते. विशेष म्हणजे कांदा आणि लसूण या पदार्थांचा समावेश तामसिक पदार्थामध्ये होतो. त्यामुळे शाकाहारी असून सुद्धा कांदा आणि लसूण हे पूजापाठ किंवा उपवास करत असताना वर्ज्य सांगितले जाते. किंवा पूजापाठ करताना किंवा तुम्ही एखादा उपवास केला असेल तर तो उपवास सोडताना कांदा आणि लसूण खाऊ नये असे सांगितले जाते.
त्याचबरोबर या भोगीच्या दिवशी पौर्णिमासुद्धा आलेली आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी मसूर डाळीचे सेवन केले जात नाही. तर तुमच्या घरामध्ये जर तुम्ही खिचडी बनवणार असाल तर या दिवशी खिचडीमध्ये मसूर डाळीचा वापरसुद्धा तुम्ही अजिबात करू नका. जेव्हा तुम्ही ही सकाळी भोगीची भाजी बनवणार आहात तर ही भाजी बनवण्यापूर्वी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्वच्छ स्नान करायचं आहे, केस धुवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला ही भाजी आणि भाकरी बनवायची आहे. कारण याचा नैवेद्य आहे तर तो आपण देवाला दाखवतो, त्यामुळे आपण स्नान करूनच हा पदार्थ आहे तर तो बनवायचा आहे. जेव्हा तुम्ही ही भोगीची भाजी बनवणार आहात तेव्हा पहिली भाकरी आणि थोडीशी भोगीची भाजी ही तुम्हाला एका ताटामध्ये घेऊन सर्वात प्रथम देवाला याचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही जी आपण जो नैवेद्य ठेवलेला आहे तर तो तुम्ही नंतर गाईला खाऊ घालू शकता. या दिवशी गाईला घास देणे सुद्धा अत्यंत शुभ मानले जाते. तर अशा प्रकारे आपण या दिवशी भोगीची भाजी, भोगीची मिक्स भाजी आणि तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी ही बनवायची आहे आणि काही नियमांचं पालन करून आपण अशा पद्धतीने भोगी साजरी करायची आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.